जय भीम, नमो बुद्धाय. आपण बघत आहात W H news, मी विजय खवसे. सध्या मी Chandrapurमध्ये आहो दीक्षाभूमीवर. आज जे आहे एकोणसत्तरवा धम्मचक्रअनुप्रवर्तनदिन जो आहे मोठ्या उत्साहात साजरा होताना दिसत आहे. हा संपूर्ण जो रस्ता आहे नागपूरकडे जाणारा हा ब्लॉक करण्यात आलेला आहे आणि हजारोच्या संख्येने जे आहे बौद्ध उपासक उपासिका या ठिकाणी आलेले आहे. काही आता ते एक भंते आर्य नागार्जुन सुरई ससाई यांची रॅली येत आहे आणि रॅलीच्या स्वागतासाठी जे आहे आपण बघू शकता या ठिकाणी हातामध्ये पुष्प घेऊन जे आहे ही सगळी जे उपासक आहे उपासिका आहे या ठिकाणी उभे आहे. रॅलीचं स्वागत करण्यासाठी येत आहे. ती सरळ रॅली जी आहे Chandrapur शहराचं भ्रमण करून जे आहे दीक्षाभूमीवर येणार आहे. आणि भंते आर्य नागार्जुन सुरई ससाई जी आहे याही साईडने बघू शकता उपासक आपल्या हातामध्ये पुष्प घेऊन स्वागतासाठी इथे उभे आहे. आणि मोठ्या प्रमाणात जे ही जे रॅली जी आहे आज जे दीक्षाभूमीवर पोहोचणार आहे. आणि चंद्रपूरकरांसाठी आजचा जय भीम जय भीम आजचा दिवस खूप महत्त्वाचा दिवस आहे. आपण काही सुद्धा बोलूया, रॅलीपर्यंत आपण बोलू शकतो. काय सांगाल काका? जय भीम जय भीम.
जय भीम.
हातामध्ये पुष्प घेऊन उभे आहे, कशासाठी?
त्या अस्थि कलशाची स्वागत करासाठी.
अस्थि कलश कोण घेऊन येत आहे?
ते आपले
ज्ञान ज्ञान अं, सुरेश ससाई सुरेश ससाई आणि घोटेकर साहेब आणि हा घोटेकर साहेब पण आहेत आणि पूर्ण एस एस डी समता सैनिक दल, त्याचप्रमाणे आपले अनुयायी धम्म अनुयायी उपासक उपासिका या धम्मचक्र अनुवर्तन दिनाच्या हा स्वाग स्वागतासाठी इथे सज्ज आहेत.
अच्छा, घोटेकर साहेब आहेत. कुठून रॅली कुठून निघाली हे?
रॅली डॉक्टर परमपूज्य विश्वरत्न महाकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्ण पुतळ्यापासून ही रॅली निघालेली आहे. ती आता जवळपास इथे दीक्षाभूमीला पोहोचेल.
पोहोचतच आहे रॅली. रॅली नक्कीच आता पोहोचतच आहे. मी तुम्हाला ती रॅली सुद्धा दाखवणार आहोत. पण उपासिका सुद्धा आपल्या हातामध्ये पुष्प घेऊन रॅलीचं स्वागत करणार आहे. अस्थि कलश आहे. भंते आर्य नागार्जुन सुरई ससाई जे आहे ते रॅली सोबत आहे. एक रथ, शानदार असा रथ बनवलेला आहे. त्या रथावर जे आहे सुरई ससाई जे येणार आहेत. तर उपासिका सुद्धा आहे. ताई काय सांगाल? आजी आजी जय भीम.
जय भीम जय भीम जय भीम जय भीम.
काय आज Chandrapurमध्ये किती आनंदाचा वातावरण आहे?
हो हो हो.
हातामध्ये फुलं घेऊन आहे तुम्ही, कोणाचं स्वागत करणार आहे? भंतेजीचं, अस्थि कलशाचं.
हस्तीचा, हो, हस्तीचा, हस्ती.
कोण्या गावून आली आजी?
हिंगणघाटून, हिंगणघाट.
हिंगणघाटून आले आहेत. बघू शकता म्हणजे वर्धा जिल्ह्यातून सुद्धा येते. म्हणजे संपूर्ण जे आहे आपण उपासिका आहेत, यांच्यासोबत सुद्धा बोलूया. उपासिका सुद्धा हातामध्ये पुष्प घेऊन जे आहे भंतीजीच्या आणि अस्थिकलाचं स- स्वागत करण्यासाठी आहे. अध्यक्षा ताई बोलतील. ताई, जय भीम.
जय भीम.
काय सांगाल, आज आनंदाचं वातावरण आहे Chandrapur शहरासाठी?
हो हो खूपच छान. असं अ, मनसोक्त वाटत आहे आणि असं असं वाटत आहे की आज बाबासाहेबांनी आम्हाला हा दिवस दाखवला नसता तर आज आम्ही कोणत्या परिणाम कोणत्या अवस्थेत असतो असा विचार करत होती आता. हा.
नक्कीच. बाबासाहेब आंबेडकरांनी चौदा ऑक्टोबर एकोणीसशे छप्पनला नागपूरच्या दीक्षाभूमीवर दीक्षा घेतली. त्यानंतर सोळा ऑक्टोबरला जे आहे बाबासाहेब आंबेडकरांनी Chandrapurच्या दीक्षाभूमीवर दीक्षा. हे दोन्ही शहर जे ऐतिहासिक शहर आहे, बाबासाहेबांचं पाऊल या शहराला लागलं आहे आणि म्हणूनच लाखो लोक जे आहे बाबासाहेबांना नतमस्तक होण्यासाठी आज या Chandrapur नगरीमध्ये येत असतात. त्यांच्या स्वागतासाठी या संपूर्ण उपासिका आपल्याला दिसून येत आहे. नागली साहेबही आहे. नागली साहेब हा रॅली येत आहेत. रॅली येईपर्यंत आपण बोलूया. बघू शकता म्हणजे आनंदाचा उत्साह आहे आणि सगळे हातामध्ये पुष्प घेऊन जे आहे अरे, हा बाबासाहेबांचा कारवा.
कारवा बाबासाहेबचा कारवा खूप चालत राहील आणि निरंतर चालत राहील.
बिलकुल बिलकुल.
पूरे दुनिया में अगर एक ही आवाज रहेगा तो वो भी बाबा साहब आम्बेडकर का रहेगा. जय भीम. सब दुनिया के तमाम तमाम लोगों को हमारा वेकोली के तरफ से जय भीम आई.
नक्कीच नक्की नक्कीच नक्कीच. बाबा साहब का कारवा जो है ये चलता रहेगा. खरोखरच काही ह्या मिटणार नाही. जोपर्यंत सूर्य चांद्र सूर्य आहे तोपर्यंत बाबासाहेबांचं नाव आहे. पोलिसांचा सुद्धा बंदोबस्त आहे. बघा, रॅली सोबत स्वतः पोलीस सुद्धा आहेत आणि आमचे समता सैनिक दलांचे जे कमांडर आहे ते सुद्धा समोर आहेत. पोलीस मित्र आहेत सगळे, हे पोलीस मित्र आहेत. काय सुरक्षा कशी काय आहे पोलिसांची? बोला बोला थोडं, बोला बोला बोला.
हे आहे आमचं.
काय बोला बोला ना, घाबरू घाबरता कशाला? बोललं पाहिजे. आज आज बाबासाहेबांनी संविधान लिहिलं, त्या बाबासाहेबांचं आज धम्मचक्र कैसा है? सुरक्षा कैसी चल रही? बढ़िया है ना?
सुरक्षा व्यवस्थित.
कोई ऐसी गडबडी वगैरे तो नहीं दिखाई नाही ना?
गडबडी वगैरे काहीच नाही आहे. नाही आहे.
कारण हे सगळे धम्म बांधव आहेत, त्याच्यामुळे काही नाही आहे.
हो.
चला, सगळे हे टी शर्टवर आहे, पोलीस बांधव आहे. पोलीस असल्या कारणाने थोडंसं घाबरतात, पण मी तुम्हाला दृश्य दाखवत आता रॅलीचं दृश्य, पूर्ण दृश्य दाखवणार आहे. नक्कीच आनंदाचं वातावरण जे आहे या Chandrapur शहरामध्ये आपल्याला बघावयास मिळतो आहे. आणि थेट थेट दृश्य जे आहे हे जे आहे मी Chandrapurवरून तुम्हाला दाखवत आहे डब्ल्यू एच न्यूजच्या माध्यमातून. तुम्ही डब्ल्यू एच न्यूजला लाईक सबस्क्राईब करा, धम्मदान सुद्धा करा. बड्या मेहनतीने जे आहे आमची टीम जी आहे या ठिकाणी पोहोचलेली आहे. पूर्ण मी दृश्य दाखवणार करणार आहे. पोलीस बंदोबस्त बघू शकता, पोलीस सुद्धा या रॅलीमध्ये सहभागी झालेले दिसतात. चांगली गोष्ट. आणि आता मी तुम्हाला थेट रॅली दाखवतो आहे. हे दृश्य बघू शकता तुम्ही आता, म्हणजे किती शिस्त पद्धतीने जे आहे, शिस्त बघा. समता सैनिक दलांच्या कमांडर, समता सैनिक दल फाउंडर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आहे. अ, Chandrapurचं हे युनिट आहे, दलित युनिट आहे. आणि बघू शकता शिस्त बघा. या रॅलीची मी तुम्हाला खास करून ते शिस्तच दाखवतो आहे.
हे हे बघू शकता तुम्ही, हे दृश्य जे आहे Chandrapur शहरामधलं आहे. धम्मचक्र प्रवर्तन दिवस, अनुवर्तन दिवस या ठिकाणी साजरा होत आहे. आणि ही जी रॅली जी आहे समता सैनिक दलांचे जे कमांडर आहे किती शिस्त पद्धतीनं येताना आपल्याला दिसत आहे. मी संपूर्ण हे दृश्य तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करणार आहोत. Chandrapur शहरामध्ये जे आहे हे दृश्य आपण बघतो आहे. हातामध्ये जे आहे तिरंगा झेंडा जो आहे आमच्या समता सैनिक दलाच्या कमांडरनी घेतलेला आहे आणि पूर्ण रॅली जी आहे मी रॅली तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो. ही जी सलामी आहे दीक्षाभूमीच्या Chandrapur येथे जे दीक्षाभूमी आहे, बाबासाहेबांनी जे दीक्षा या ठिकाणी घेतली होती त्याला जी सलामी देण्यात येत आहे. बघू शकता ही पूर्ण दृश्य जे आहे, आमचा उद्देश आहे की जगापर्यंत हे जे दृश्य आहे हे पोहोचलं पाहिजे, हाच उद्देश आमचा सुद्धा आहे डब्ल्यू एच न्यूजचा. आणि नक्कीच आता तुम्ही आम्हाला सुद्धा हे मनाई करत आहे, म्हणजे हे आम्ही मेहनतीनं दृश्य जगापर्यंत पाठवण्याचा कोशिश करतो, पण मात्र समता सैनिक दलाचे काही जे कमांडर आहे बघू शकता, बिलकुल शिस्त आहे, शिस्त आहे, पण आम्हाला हे दुनियापर्यंत पोहोचवायचं सुद्धा आहे, हे सुद्धा तुम्ही लक्षात घेतलं पाहिजे. बाकी इतर ठिकाणी नक्कीच काय मला हे समजत नाही की एवढं मोठं आम्ही मेहनतीनं जे दृश्य हे दाखवण्याचा प्रयत्न करतो, पण काही कमांडर आहेत आता बघितलं तुम्ही, जे आम्ही दाखवावं का नाही दाखवा हा सुद्धा विचार आहे, पण तरी पण आम्ही दाखवणार आहोत, कारण आमची जे हे धम्म रॅली जी आहे, आमची धम्म रॅली आहे आणि समता सैनिक दलाचे जे कमांडर आहे ते सुद्धा आपण या ठिकाणी बघू शकता. पूर्ण दृश्य मी जे रॅलीचं दृश्य आहे ते दाखवण्याचा प्रयत्न करतो आहे. हे बघू शकता, हे समता सैनिक दलाचे कमांडर या ठिकाणी आपल्याला दिसून येत आहे. बघू शकता हे संपूर्ण दृश्य आम्ही तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न. हातामध्ये तिरंगा झेंडा आहे, निळा झेंडा आहे, पंचशीलचा ध्वज आहे, भगवा झेंडा आहे, लाल झेंडा आहे, म्हणजे पूर्ण पंचशीलचे ध्वज या ठिकाणी जे आहे या ठिकाणी आपल्याला दिसून येत आहे. भव्य असं ह्या समता सैनिक दलांचं जे जे कार्य आहे ते कार्य आपल्याला या ठिकाणी दिसून येत आहे. पूर्ण युवक आहे, युती आहे, युवक आहे या समता सैनिक दलाच्या रॅलीमध्ये सहभागी झाले आहेत. आणि अस्थि कलश जे आहे, अस्थि अस्थि कलश जे आहे भंते आर्य नागार्जुन सुरई ससाईजी ते घेऊन येत आहे आणि Chandrapurच्या दीक्षाभूमीवर जे आहे त्याला नतमस्तक होणार आहे. हे बघू शकता. पुन्हा मी तुम्हाला एक दृश्य दाखवत आहे. हे समता सैनिक दलाचं हे जे दृश्य आहे ते सुद्धा सुद्धा आम्ही डब्ल्यू एच न्यूजच्या माध्यमातून सतत दाखवण्याचा प्रयत्न करणार आहोत. खूप शिस्त पद्धतीने जे आहे हे रॅली निघालेली आहे आणि स्तूपाकडे चाललेली आहे, अस्थि कलश घेऊन चाललेली आहे. बघू शकता.
आणि आज जे आहे सोळा ऑक्टोबर एकोणीसशे छप्पन ला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे आहे Chandrapurच्या दीक्षाभूमीवर बौद्ध धम्माची दीक्षा दिलेली आहे. हे बघू शकता, पूर्ण दृश्य मी तुम्हाला दाखवत आहे. समता समता सैनिक दलांचे हे जे हे पथक आहे, पथक हे या ठिकाणी जाताना आपल्याला दिसत आहे. हे सुद्धा पथक, पूर्ण पथक मी दाखवण्याचा प्रयत्न करणार आहोत तुम्हाला. बघू शकता, जय भीम जय भीम जय भीम जय भीम जय भीम जय भीम. बघू शकता, हे सुद्धा पथक, पूर्ण पथक दाखवण्याचा माझा पूर्ण प्रयत्न राहील तुम्हाला. आणि खूपच लांब अशी रांग आहे या रॅलीची, जवळपास दोन ते तीन किलोमीटरची ही लंबी रांग आहे. जय भीम जय भीम. आणि खूपच शिस्त पद्धतीने जे आहे आमचे समता सैनिक दलाचे कमांडर आपल्याला जाताना दिसत आहे. बघू शकता तुम्ही, हे संपूर्ण रॅली माझा दाखवण्याचा प्रयत्न आहे. सोळा ऑक्टोबर एकोणीसशे छप्पन ला बाबासाहेब आंबेडकरांनी Chandrapurच्या दीक्षा मैदानावर जे आहे बौद्ध धम्माची दीक्षा दिली होती आणि तेव्हापासून जी आहे ही ऊर्जाभूमी आहे, ही क्रांतीभूमी आहे. या भूमीतून समतेचा संदेश जातो आहे आणि समता सैनिक दल जे आहे आता सलामी देण्यासाठी स्तूपाकडे हे निघालेलं आहे. समता सैनिक दल हे पूर्ण, कारण समता भूमी आहे. या समता भूमीतून जो आहे समतेचा संदेश जो आहे जाताना आपल्याला दिसतो आहे. पूर्ण दृश्य दाखवण्याचा माझा तुम्हाला प्रयत्न आहे, कारण ही रॅली जी आहे खूप लांबच लांब अशी रॅली आहे. महिलांचा सुद्धा या रॅलीमध्ये मोठा सहभाग आहे. बघू शकता तुम्ही, महिलांचा सुद्धा मोठा सहभाग या रॅलीमध्ये आपल्याला दिसून येत आहे. स्तूपाकडे ही रॅली निघालेली आहे सलामी देण्यासाठी. काही आपण बोलण्याचा प्रयत्न करूया, कारण आवश्यकच आहे. काका जय भीम, काय सांगाल, रॅलीमध्ये सहभागी झाले तुम्ही?
जय भीम. लालीबा साहेब, मला खूप आनंद आहे आणि बुद्ध विहार, महाबुद्ध विहार मुक्त झाला पाहिजे अशी आमची माग आहे.
क्या बात है, बहुत बढ़िया.
हो जी,
महाबोधी महाविहाराच्या सुद्धा या Chandrapur शहरातून आघात झालेला की महाबोधी महाविहार मुक्त झाला पाहिजे.
हो साहेब, हो.
नक्कीच नक्की सगळ्यांची इच्छाच आहे की महाबोधी महाविहार सुद्धा मुक्त झालं पाहिजे आणि तोच संदेश जो आहे देण्यात येऊ शकता. पूर्ण मी दृश्य दाखवतो तुम्हाला, समता सैनिक दलाचं हे दृश्य आहे आणि रॅलीमध्ये समता सैनिक दल सहभागी झालेला आहे. महिलांचा सुद्धा यामध्ये सहभाग आहे. बघू शकता, हातामध्ये निळे झेंडे घेऊन महिला सुद्धा या ठिकाणावरून निघालेल्या आहे. आता स्तूपाकडे जाताना आपल्याला दिसत आहे. बघू शकता, हे पूर्ण दृश्य बघा, हे बघा, महिला मोठ्या प्रमाणात महिलांचा सुद्धा सहभाग या ठिकाणी आपण दाखवतोय. नारे देत आहेत.
बिलकुल सगळेच जे आहे या रॅलीमध्ये सहभागी झालेले आहे. वा जवळच आता जो रथ आहे सजवलेला आहे गाडीवर, तो त्या रथावर जे आहे भंते आर्य नागार्जुन सुरई ससाई आहे. पण एकंदरीतच हे जे दृश्य आपण बघतो आहे खूपच आनंददायी दृश्य आहे. Chandrapurच्या दीक्षाभूमीवरून हे थेट दृश्य तुम्हाला मी दाखवत आहो नक्कीच, कारण Chandrapurच्या दीक्षाभूमीवर सोळा ऑक्टोबर एकोणीसशे छप्पनला महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी बौद्ध धम्माची दीक्षा दिली. तेव्हापासून या भूमीला जे आहे विशेष महत्त्व आहे. ही ऊर्जाभूमी आहे, क्रांतीभूमी आहे. इथून समता ममता न्याय मिळतो आणि लाखोच्या संख्येमध्ये या भूमीला नतमस्तक होण्यासाठी या संपूर्ण महाराष्ट्रातून नागरिक येत असतात. पुढे घेऊन जातो मी तुला, तुम्हाला पुढचं दृश्य पण मी तुम्हाला दाखवतो. खूप लांब अशी एक ही रॅली आहे, ते पण दाखवतो तुम्हाला, कारण समता सैनिक दलांचे जे काही कमांडर आहे ते आपलं जे कर्तृत्व आहे ते कर्तव्य म्हणावं त्याला, ते दाखवताना सुद्धा मी दाखवण्याचा प्रयत्न करणार आहोत. रॅली खूप लांब आहे. समता सैनिक दलांच्या वतीने जे आहे बघू शकता आहे, हे समता सैनिक दल, समता सैनिक दल तिसरं म्हणजे जवळपास दोन तीन जे आहे तुकड्या या ठिकाणी आलेले आहे, हे आपण बघू शकता. या ठिकाणी समता सैनिक दलांचं पूर्ण जे कर्तव्य आहे ते आपल्याला या ठिकाणी दिसून येत आहे, ते पण दाखवण्याचा मी प्रयत्न करतो तुम्हाला. बघू शकता तुम्ही या ठिकाणी संपूर्ण दृश्य जे आहे Chandrapur शहरामधून दिसत आहे. आता समोर जे रथ दिसतोय आपल्याला, त्या रथामध्ये भंते आर्य नागार्जुन सुरई ससाई विराजमान झालेला आहे आणि हे अस्थि कलश जे आहे, हे अस्थि कलश जे आहे दीक्षाभूमीवर घेऊन जाताना आहे. पोलिसांचा मात्र बंदोबस्त बघू शकता. हे सगळे जे आपण बघतोय ना हे पोलीसच आहे, पोलिसांचाही बंदोबस्त तेवढाच खूप मोठा आहे. पण या रथावर आता भंते आर्य नागार्जुन सुरई ससाईजी सहभागी झालेले आहे. हा रथ खूप महत्त्वाचा आहे चंद्रपूरकरांसाठी. आज एक मोठ्या आनंदाची ही बातमी आहे आणि ते सोळा ऑक्टोबर एकोणीसशे छप्पनला बाबासाहेब आंबेडकरांनी या Chandrapur नगरीमध्ये बौद्ध धम्माची दीक्षा दिली. त्या दिवसापासून या नगरीला विशेष महत्त्व आहे. ही क्रांतीभूमी आहे, ही समताभूमी आहे, ही ममताभूमी आहे. या भूमीतून जो आहे समतेचा संदेश जो आहे आजच्या दिवशी दिला जातो. बघू शकता भंते आर्य नागार्जुन सुरई ससाई जी आहे आ, या गाडीवर सहभागी म्हणजे रथावर बसलेले आहे. फुलांनी रथ सजवलेला आहे, पंचशील झेंडे लागलेले आहे. भंते आर्य नागार्जुन सुरई ससाई यांचं वय नव्वद वर्षाच्या पार असून सुद्धा धम्माची जी गोडी आहे भंते आर्य नागार्जुन सुरई ससाईमध्ये आहे आणि ती ऊर्जा बाबासाहेब आंबेडकरांच्या विचाराची ऊर्जा जी आहे भंतेजीमध्ये आजही आहे. आणि आता मी तुम्हाला हा रथ दाखवलाच आहे आणि या मध्ये सहभागी झालेले भीम सैनिक आहे ते बघू शकता. हजारोच्या संख्येमध्ये या ज्या रॅलीमध्ये आहे. हा हा बघू शकता तुम्ही धम्मध्वज बघू शकता. धम्मध्वज दाखवतो मी, विशेष धम्मध्वज आहे हा. बघू शकता महिलांच्या हाती हा धम्मध्वज खूपच लांबच लांब असा धम्मध्वज घेऊन ज्या हा महिला जी आहे स्तूपाकडे निघालेला आहे. जय भीमचे नारे गुंजत आहे, जय भीमचा नारा. खूपच आनंदाचं वातावरण Chandrapur शहरामध्ये आपल्याला बघावयास मिळत आहे. आमच्या सगळ्या धम्म भगिनी आहे, उपासिका या रॅलीमध्ये सहभागी झालेली आहे आणि संपूर्ण जे रॅली जी आहे दीक्षाभूमीवर निघालेली आहे. हातामध्ये धम्मध्वज घेऊन निघालेले आहे. पंचशील झेंडे आहे, बघू शकता तुम्ही. संपूर्ण दृश्य जे आहे मी दाखवतो आहे तुम्हाला Chandrapur नगरीमधून. हातामध्ये झेंडे घेऊन आमचे भीम सैनिक निघालेले आहे, बघू शकता. हे संपूर्ण रॅलीच तुम्हाला मी दाखवतो आहे संपूर्ण. जय भीम, जय भीम, जय भीम. बघू शकता हे रॅली. जय भीम. युद्ध नको बुद्ध हवा, युद्ध नको आम्हाला बुद्ध हवा हा नारा देताना ह्या सगळ्या महिला ज्या आहे आमच्या निघालेल्या आहे त्यांच्यासोबत काही नाही. ताई जय भीम.
जय भीम.
काय सांगाल, रॅलीमध्ये सहभागी झाले तुम्ही,
छान वाटत आहे, सुंदर वाटत आहे.
छान वाटत आहे.
हो.
नारे देताय तुम्ही, आणखी नारे द्या.
हो. जय भीम. एका साहेब बाबा साहेब भारतीय घटनेच्या शिल्पकारांचा विजय हो, विजय हो. भारतीय घटनेच्या शिल्पकारांचा विजय हो, विजय हो.
एकच साहेब बाबा साहेब, भारतीय राज्य घटनेच्या शिल्पकारांचा विजय असो असा नारा जो आहे Chandrapurमध्ये गुंजत आहे. आणि हे संपूर्ण दृश्य जे आहे मी तुम्हाला डब्ल्यू एच न्यूजच्या माध्यमातून दाखवलेलं आहे. तुम्ही डब्ल्यू एच न्यूजला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त शेअर करा आणि डब्ल्यू एच न्यूजला धम्मदान करा. जय भीम, नमो बुद्धाय.